नमस्ते मैत्रिणींनो, मी कविता पवार. Sakhi Katta चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आपण वारंवार नवनवीन रेसिपी घेऊन येत असतो. आज मी तुम्हाला मुळ्याची कोशिंबीर कशी बनवायची हे सांगणार आहे. मुळ्याचे खूप फायदे असतात. मुळ्यामुळे रक्त वाढते, पोट साफ होते, त्याचबरोबर ज्यांना गॅसेसचा त्रास आहे तोही दूर होतो, HB वाढते, त्याचबरोबर व्हिटॅमिन C भेटतो, आयर्न भेटतं. मुळ्याच्या कोशिंबीरसाठी लागणारे साहित्य अगदी थोडेसेच आहे व ते आपण घरच्या साहित्यातूनच बनवू शकतो. आणि मुळा सर्वांना त्याचा वास येतो म्हणून ते बरेच जण मुळा खाणे टाळतात, पण मुळ्याचे खूप फायदे आहेत. मुळ्याची कोशिंबीर बनवण्यासाठी लागणारे साहित्य पुढील प्रमाणे आहे. त्यासाठी आपल्याला एक मुळा लागणार आहे, फोडणीसाठी मिरची लागणार आहे, टमाटर लागणार आहे, चवीनुसार साखर, चवीनुसार मीठ व फोडणीसाठी जिरी मोहरी व शेंगदाण्याचं कूट और फोडणीसाठी आपल्याला तूप लागणार आहे. सर्वप्रथम हे सर्व आपल्याला मुळा खिसून घ्यायचा आहे, टमाटर बारीक चिरून घ्यायचा आहे. यामध्ये तुम्ही टमाटर सुद्धा किंवा दही सुद्धा घालू शकता. जर तुम्हाला दही किंवा टमाटर दोन्ही आवडत नसेल तर तुम्ही यामध्ये लिंबू सुद्धा पिळू शकता. मी आता तुम्हाला ह्याबद्दल सर्व बारीक कट करून त्यावर मिश्रण एकत्र करून फोडणी कशी घालणार हे तुम्हाला दाखवते. जिरं मोहरी मिरची टाकून हा तडका मी तयार केलेला आहे. खिसलेला मुळा आहे, त्यामध्ये टमाटर मिक्स केलेला आहे. ही फोडणी थोडी थंड झाल्यानंतर खिसलेला मुळा, टमाटर ह्यामध्ये मी हा तडका घालणार आहे व सर्व मिश्रण एकत्र जिन्नस हलवणार आहे व त्यावर आपण कोथिंबीर चिरून घालू शकतो. म्हणजे ही कोशिंबीर खूप सुंदर लागते, तशीच पचनासाठी पण खूप छान आहे. फोडणी आपली थंड झालेली आहे. मी मिसळलेला मुळा, टमाटर, शेंगदाण्याचं कूट त्यामध्ये ही फोडणी घातलेली आहे. त्याचबरोबर मी ह्यामध्ये दाण्याचं कूटही घातलेलं आहे. जर तुम्हाला टमाटर आवडत नसेल तुम्ही ह्यामध्ये लिंबू पिळू शकता. ही कोशिंबीर पचनासाठी खूप चांगली आहे व बरेच लोक मुळ्याचा वास येतो म्हणून खात नाहीत, पण मुळा खूप फायदेशीर आहे. मुळ्याची कोशिंबीर ही आपली तयार झालेली आहे. मुळ्याची कोशिंबीर खूप फायदेशीर आहे. त्याचबरोबर आपल्याला भाजी म्हणून सुद्धा ह्याचा वापर करू शकता, कोशिंबीर म्हणून करू शकता. मुळ्याचे खूप फायदे आहेत. हा रेसिपीचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा व Sakhi Katta चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.